रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत आणि या दिवशी प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरतात, तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या अशी बरीचशी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी म्हणजे 2025ला मकर संक्रांत 14 जानेवारीला साजरी केली जाणार आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा उत्सव म्हणजे संक्रांत साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होत जाते आणि या संक्रांतीपासूनच दिवस हा हळूहळू मोठा होत जातो, कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान होता आणि रात्र मोठी होती, पण मकर संक्रांतीनंतर दिवस हा हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र ही छोटी होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, देवांचं दर्शन, तप यांना विशेष महत्त्व असते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जातं. तसेच या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि खूप पुण्य मिळते. तसेच सूर्यदेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीचे खूप महत्त्व आहे, पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी हळदी कुंकवाला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे हा सण सौभाग्यकारक सण म्हटला तरी देखील चालेल. या दिवशी स्त्रियांना पडलेला प्रश्न असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये. तर आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात काही 4-5 रंग आहेत की ते खूप शुभ मानले गेले आहेत. प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग तो हिरवा रंग. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो, कारण बघा नवी नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरत असते किंवा महिला लग्न झाल्यानंतर शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं असं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळते. शास्त्रात ही हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहिल्याने मन शांत होते, त्यामुळे हिरवा रंगाचे खूप अनन्यसाधारण असे महत्त्व आहे.
आपण देवीची ओटी भरताना सुद्धा बघा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरवी साडी घेतो, त्यावरून हिरवा रंग हा किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला समजतं. त्यामुळे शक्य झालं किंवा तुमच्याकडे असेल तर संक्रांतीला तुम्ही हिरव्या रंगाची साडी अवश्य नेसा. नसेल तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रात लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. आपण रोज देवाची पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामधील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू, हे सुद्धा लाल रंगाचं असतं, कारण सौभाग्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू, त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल असतो, त्यामुळे लाल रंगाचं महत्त्व खूप आहे. हा उत्साह, सौभाग्य, उमंग, ध्येय आणि नवीन जीवनाचं प्रतीक मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. त्याचबरोबर तुम्ही केशरी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. केशरी रंग हा सूर्य आणि सूर्यास्ताचा रंग आहे. केशरी रंग त्यामध्ये ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केशरी रंगाचे होते, कारण केशरी रंग शौर्यता, बलिदान आणि वीरता याचं प्रतीक आहे. तसेच केशरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते, त्यामुळे केशरी रंगाची साडी घातल्याने सुद्धा तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळते. त्यानंतर पिवळा रंग आपल्या हिंदू धर्मात बघा पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर असं देखील म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यात पिवळा रंग जास्त वापरला जातो. तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगळ आणि बृहस्पती यांसारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतो हे देखील दर्शवतात आणि पिवळा रंग परिधान केल्याने आपला गुरुग्रह सुद्धा बलवान होतो. तसेच सौभाग्यातील दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू आणि हळदीला जेवढं महत्त्व आपल्या हिंदू धर्मात आहे तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाला आहे. त्यामुळे पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी सुद्धा तुम्ही संक्रांतीला नेसू शकता. त्यानंतर सर्व स्त्रीवर्गाचा आवडता रंग म्हणजे गुलाबी. जवळपास प्रत्येकीला गुलाबी रंग हा आवडतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीक सुद्धा मानले जाते. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. काहीही असो तरी त्यांना गुलाबी रंग आवडतोच. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मनसुद्धा खूप प्रसन्न होतं आणि वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येते आणि मनसुद्धा शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाचं एक वेगळं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. आता मी तुम्हाला जे काही रंग सांगितले ते शुभ रंग आहेत आणि संक्रांतीच्या दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे असे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपलं शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही या रंगाचे कपडे परिधान करा.
थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. पण त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर अशा रंगाच्या साड्यासुद्धा नेसू शकता. या सर्व रंगाच्या साड्यासुद्धा तुम्ही नेसू शकता. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, तर आपल्या हिंदू परंपरेनुसार sankranti देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करू नये असं सांगितलं जातं. म्हणजे ही पद्धत बघा पूर्वीपासून चालत आलेली आहे. संक्रांत जवळ आली की प्रत्येकाची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावरती आलेली आहे आणि आपण तो रंग संपूर्णपणे वर्ज्य करत असतो. पण यावर्षी म्हणजे 2025ला यंदा संक्रांत पिवळ्या रंगावरती आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकून देखील नेसायची नाही. आपल्या सर्वांना माहीतच आहे की पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो, जसं मी अगोदर सांगितले. पण यावर्षी पिवळा रंग वापरू नये. याशिवाय आपल्या हिंदू धर्मात काळा रंग अशुभ मानला जातो. कोणत्याही देवकार्यात किंवा शुभकार्यात काळा रंग वापरत नाहीत. पण मकर संक्रांत हा एकमेव सण असा आहे की या दिवशी काळ्या रंगाची साडी ही तुम्ही आवर्जून घालू शकता. पण यंदा sankranti देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला यावर्षी म्हणजे 2025मध्ये पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाचे कपडे घालता येणार नाही. त्यामुळे चुकूनही हा रंग वापरू नका. शिवाय हा सण सौभाग्यामधील एक सर्वात महत्त्वाचा सण आहे, म्हणून पूर्ण पांढरी शुभ्र साडी तुम्ही नेसू नये. त्यानंतर बांगड्याबद्दल सांगायचं झालं तर संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरत असतात. 16 शृंगारमध्ये बांगड्याचा समावेश असतो. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मशास्त्रात बांगड्यांना खूप महत्त्व आहे. आणि संक्रांतीला सर्व स्त्रिया छान छान काठपदराच्या साड्या घालतात, ओवाळायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात आणि त्यामुळे आपल्या हातामध्ये दोन दोन तरी काचेच्या बांगड्या असायलाच पाहिजेत. त्यातल्या त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्य यांचं प्रतीक मानला जातो. आणि असं सुद्धा म्हणतात की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे त्यांच्या सौभाग्यामध्ये वाढ होते, म्हणजे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं, असं देखील हिंदू धर्मशास्त्र सांगतं. त्यामुळे शक्यतो तुम्ही काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. आणि त्यातल्या त्यात बांगड्या घालताना एका हातामध्ये 6 तर दुसऱ्या हातात 7 अशा बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. हे बांगड्या घालण्याचे नियम आहेत. म्हणजे एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी जास्त घालायची आहे. आपण कासाराकडे गेल्यानंतर तो आपल्याला अशाच पद्धतीने बांगड्या भरतो, पण तुम्ही घरच्या घरी घालणार असाल तर एका हातात 6 तर एका हातात 7, म्हणजे एक मी उदाहरण दिलेलं आहे. तुम्ही यापेक्षा जास्त किंवा कमी घालू शकता. एका हातात एक बांगडी जास्त घाला आणि बांगड्या भरल्यानंतर संक्रांतीच्या वेळी त्यामधील लाखेचा चुडा घालतात. तर बघा हातामध्ये सर्व सौभाग्यवती स्त्रिया लाखेचा चुडा घालतात, त्याचं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा हातामध्ये लाखेचा चुडा घालायलाच हवा. तो फार टिकत नाही, पण संक्रांतीचा एक दिवस जरी आपल्या हातामध्ये असला तरी देखील पुरेसा आहे.
संक्रांतीला पिचकलेल्या किंवा फुटलेल्या बांगड्या घालू नये. याशिवाय प्लॅस्टिक किंवा मेटलच्या बांगड्या घालू नये. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी मकर संक्रांतीचे शुभ रंग, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी नेसायची किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये, बांगड्याबद्दल संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या ज्ञानवर्धक व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. माझ्याकडून तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. धन्यवाद.